केवळ कोकणातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात एक चांगली शैक्षणिक परंपरा निर्माण केली ती शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी या संस्थेने. अनेक दिग्गजांची या संस्थेला परंपरा लाभली, नेतृत्व लाभलं. आज याच परंपरेत विक्रांतभाईंनी ही सगळी धुरा खांद्यावर घेतलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी व्यूह ठेवून या संस्थेची अशीच वाटचाल पुढे न्यायचा एक निर्धार केलेला आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की चांगली परंपरा तुमच्या हातात आली आहे आणि एक नव्या दमाचं नेतृत्व या परंपरेला मिळालेलं आहे. जेव्हा निवड झाली तुमची, त्यावेळी तुमची पहिली प्रतिक्रिया तुमच्या मनात काय आली?
ही निवड जेव्हा करण्याचं सगळ्यांनी ठाणलं तेव्हा सगळ्यांच्याच मनात एक मिक्स्ड फिलिंग होती. तेव्हाच नव्हे साहेब, तर मागच्या अठ्ठेचाळीस तासात ही निवड झाल्यापासून जितकी लोक माझ्याकडे आली आहेत, कोणी पेढे घेऊन आले असतील, कोणी बुके घेऊन आले असतील, कोणी काही स्वीट्स घेऊन आले असतील, पण आम्हा सर्वांच्या मनात येणाऱ्याच्या सुद्धा, आम्ही इथे बसलेल्यांच्या सुद्धा एक शैल्य हे नेहमी राहील. इथे बसण्यासाठी आम्हाला विकासभाईंना गमवावं लागलं आणि विकासभाईंना गमवणं हे आम्हा परिवारालाच नव्हे, या शिक्षण प्रसारक मंडळाच्या परिवाराला नव्हे, तर सावंतवाडीच्या एज्युकेशनच्या दृष्टिकोनातनं, एज्युकेशनच्या जर्नीच्या दृष्टिकोनातनं आम्ही एक हिरा गमावला. याचं शैल्य आम्हाला त्या सुखापेक्षा, समाधानापेक्षा याचं शैल्य आमच्या मनात होतं, एवढं नक्की आहे सर, एवढं नक्की.
विकासभाईसोबत अनेकांनी काम केलेली शिक्षक मंडळी म्हणा किंवा काही सेवक सेवक आपल्याकडे आहेतच, त्यांच्या मार्फत आपल्याला या सगळ्या गोष्टी त्यांच्या समजत जातील आणि त्यातनं आपण आणखीन पुढे जाऊ, याबद्दल काही प्रश्नच नाही. पण साधारणपणे संस्थेला आता इथून पुढे पुढे नेताना आपले काय विजन असेल?
साहेब, या संस्थेची कारकीर्द ही मागच्या दीडशे वर्षापासूनची आहे आणि त्याही पेक्षा जास्त आहे. गुरुवर्य पी एस नाईक साहेब असतील, स्वतः पी के सावंत साहेबांसारखं व्यक्तिमत्व जे या संस्थेचे अध्यक्ष राहिले, जे महाराष्ट्राचे सी एम पण राहिलेले आहेत, एवढं सौभाग्य या खुर्चीला मिळालेलं आहे. त्यामुळे या संस्थेला पुढे नेत असताना सावंतवाडीच्या त्या प्रत्येक घटकाला, मग प्रतिष्ठित आपले डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, आमचे पत्रकार मित्र आहेत सर्व, किंवा आमचे रिटायर्ड शिक्षक आहेत, किंवा आमचे या संस्थेचे मेंबर्स आहेत, किंवा विविध संस्थेवर सुद्धा काम करणारे लोक आहेत, या सगळ्यांना विचारविमर्शमध्ये घेऊन या सगळ्यांच्या विचारांना सन्मान देऊनच ही संस्था आम्ही पुढे न्यायचा प्रयत्न करणार आहोत. हा शब्द मी तुम्हाला देतो सर, एवढं नक्की.
अ, शिक्षण म्हटलं की त्यात दररोज काहीतरी बदल होत असतात, काहीतरी आधुनिक सोयी सुविधा येत असतात.
बरोबर.
अशाच पद्धतीने या संस्थेनं वाटचाल केलेली आहे. जसं मुंबई विद्यापीठाशी संलग्न असेल, आणखीन काही अभ्यासक्रम आले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर.
आता यापुढे आपल्याला कसं जायचंय?
येणाऱ्या काळात मी जसं सांगितलं की प्रत्येकाचा सल्ला, प्रत्येकाचा आशीर्वाद हा गरजेचा आहे. तसं सावंतवाडीला स्पेसिफिकली काय हवंय ह्याच्यासाठी नेहमी हे दालन उघडं राहिलेलं आहे. हे या संस्थेचं दालन नसून सावंतवाडीच्या एज्युकेशन सेक्टरचं माहेरघर आहे मी म्हणेन ही संस्था. मला आता आमचे ज्येष्ठ चव्हाण साहेबांनी सुद्धा मगाशीच एक छान कल्पना दिली की या शहरात सुद्धा एक सीबीएसई शाळा असणं सुद्धा गरजेची आहे, कारण शहरात कुठे सीबीएसई शाळा नाही. असे प्रत्येक ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन जे सावंतवाडीला गरजेचं आहे, शंभर टक्के साहेब आम्ही ह्या सगळ्या गोष्टी विजन डोळ्यासमोर ठेवणार. स्पेसिफिकली आरपीडी शाळा आमची हॉकीसाठी एवढे नॅशनल लेवलपर्यंत प्लेयर्स खेळलेले आहेत, त्यामुळे याच ग्राउंडवर जिथे आम्हाला काही त्या काळात सुख सुविधा नव्हत्या, काही उपलब्ध नव्हतं, त्या काळात लोकांनी चिखलात खेळून मग तिकडे जाऊन टर्फवर खेळली आहेत. पण चिखलात खेळल्यामुळे त्यांचा जो रॉनेस होता तो बाहेर येऊन नॅशनल्स पर्यंत आरपीडीची मुलं गेलेली आहेत. हा इतिहास आहे सर. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना स्पोर्ट्सवर तितकं भर देणं, नवीन नवीन फॅकल्टीज निर्माण करणं, लोकांना ज्या एज्युकेशनसाठी क्रॅश कोर्सेस आहेत, बाकी गोष्टी आहेत त्या इथे इंट्रोड्यूस करणं, ह्याच्यावर शंभर टक्के साहेब आमचा भर राहील. कारण विकासभाईंनी ह्याच्यावरच भर ठेवून एस एन डी टीचं वुमन्स कॉलेज असेल किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असतील, ह्या गोष्टी करण्यामागे त्यांचं कामच हे होतं, त्यांचं उद्दिष्टच हे होतं की या गोष्टींमधनं जो वर्किंग क्लास आहे आपला, जो इथे सावंतवाडीत जॉब करतो, जो ओरोसला जातो परत एकदा जॉब करून येतो, त्याला हे डिग्रीज उपयोगी पडतील त्याच्या प्रमोशनसाठी, हे त्यांचं विजन होतं. ज्याला चोवीस तास आज एज्युकेशन करू शकत नाही, जो पस्तीस वर्षावरील नोकरीत असणारा माणूस आहे, पण त्याला डिग्री मिळाली तर त्याला पुढे एक ऑपॉर्च्युनिटी आहे, गव्हर्नमेंटमध्ये आहे, या लोकांसाठी सुद्धा हे कोर्सेस सुरू केले. आणि नक्की सर या अनुषंगाने जे काही सावंतवाडीला या सिंधुदुर्गाला उपयुक्त असे कोर्सेस आहेत ते आम्ही लॉन्च करण्याचा प्रयत्न करू, एवढं नक्की सर.
अ, संस्थेचा जेव्हा आपण इतिहास बघतो तेव्हा साधारणपणे जसं आपण क्रॅश कोर्स म्हणा किंवा आधुनिक सोयीसुविधा निर्माण करणं याच्यावर तुम्ही चांगलं विजन ठेवलेलं आहे. पण त्याचबरोबर चौकूळसारखा दुर्गम भाग असेल किंवा दोडामार्गसारखं ठिकाण असेल की जिथं शिक्षणाच्या सोयीसुविधा होत्या, त्या काळात संस्थेने तिथे काम केलंय. आता या परंपरेला कसं पुढे नेतात आपण?
सन्माननीय भाईसाहेबांच्या काळात पहिल्यांदा चौकूळमध्ये आपण सगळं निर्माण करू शकलो एवढे भव्य दिव्य चित्र. सन्माननीय कैलासवासी विकासभाईंच्या काळात आम्ही तिथे ज्युनियर कॉलेजपर्यंत मजल मारू शकलो. आणि मी स्वतः काम करत असताना चौकूळ गावात आम्ही मी शिवसेनेच्या माध्यमातून काम करायचो. शिवसेनेची ग्रामपंचायत असताना तिकडचे सर्व ज्येष्ठ अरुण गावडे साहेब असतील किंवा विजय गावडे साहेब असतील, आम्ही सगळे एकत्र आलो. आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी एकत्र आले, रिटायर्ड सगळे आमचे आर्मीतले लोक सगळे एकत्र आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्या विजननी आम्हाला चौकूळ सारख्या ठिकाणी हे सिनियर कॉलेज सुरू करायचं आहे. आणि आम्ही साहेब सक्सेसफुली पाच वर्ष सहा वर्षापूर्वी तिथे सिनियर कॉलेज सुरू करू शकलो. आज ते प्रत्येक जण आपल्या खिशातल्या पैशाने ती लोक चालवत आहेत. एवढं विजन त्या लोकांनी ठेवलंय आणि दारोदारी जाऊन त्यांनी मुलं तिथे आज मला वाटतं चौकूळ सारख्या दुर्मिळ भागात सिनियर कॉलेजला सत्तावीस की सव्वीस मुलं आहेत. या गोष्टीचा मला अभिमान आहे, कारण नाही तर त्यांना कुठे बाहेरही जायला मिळालं नसतं, आई वडिलांनी कुठेतरी नोकरीला पाठवलं असतं. पण ज्यांना एज्युकेशन घ्यायची इच्छा आहे त्यांना चौकूळ सारख्या भागात सुद्धा मिळत आहे. दोडामार्ग सारख्या ठिकाणी साहेब शंभर टक्के गोव्याला लागून असलेली संस्था आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मध्ये सुद्धा तिथे खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. तसंच दोडामार्गनी नेहमी आपल्या संस्थेला नेहमी अग्रस्थानी ठेवलेला आहे. साहेब जशी सावंतवाडीत ही संस्था आहे तशी दोडामार्ग तालुक्यातली नुसती बाकी गोष्टी नाही तर नंबर्स वाईज सुद्धा सर्वात मोठी त्या तालुक्यातली आपलीच संस्था आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि शंभर टक्के तिथे काम करत असताना तिकडच्या सगळ्या डिग्निटरीजना घेऊन, पालकांशी बोलून, तिकडच्या सगळ्या महंत्या लोकांशी बोलून, वेगवेगळ्या घटकांशी बोलून तिकडे काय हवं असेल ह्याच्या बाबतीत आम्ही नक्की काम करू, एवढं आम्ही तुम्हाला शब्द देतो सर.
कोकणची ओळख असणारी आपली संस्था आहे आणि जेव्हा जेव्हा शिक्षण क्षेत्राशी संबंधित चर्चा होते तेव्हा एक खंत व्यक्त केली जाते की इथे एम पी एस सीचे स्टुडंट तयार होत नाहीत, अधिकारी तयार होत नाहीत आणि हे तुम्हीच शिवधनुष्य पेलू शकता. या संदर्भात आपण काय विचार केलाय का, कशा पद्धतीने पुढे जायचं?
सर एक स्पेसिफिक आपल्याला मी उदाहरण सांगतो. आमच्या माडखोल गावात आमचं खूप आमचे ज्येष्ठ आहेत, त्या साहेबांचं एक कॉलेज आहे तिथे आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे. आमच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये तिथे शंभर टक्के अटेंडन्स असते, शंभर टक्के ॲडमिशन्स फुल असतात. आम्ही खूप स्पेसिफिकली त्याचाही अभ्यास केलेला, तेव्हा आम्हाला कळलं की घाटमाथ्यावरनं आपली मुलं जी खाली उतरतात ती ॲडमिशन पुरती कुठेतरी ॲडमिशन घेतात, पण ती शंभर टक्के एमपीएससी युपीएससीचा परीक्षेचा अभ्यास ते घराला स्वतः रूममध्ये लॉक करून करत असतात. त्यामुळे तिथे जो अवेअरनेस आहे तो आपल्या कोकणामध्ये नाही आहे. त्यामुळे कोकणातली मुलं आपली कुठेतरी या गोष्टीपासून वंचित राहिलेली आहेत. याच्यासाठी काम करण्यासाठी जी काही उपयुक्त पावलं आहेत ती मी रेट्रोस्पेक्ट इफेक्टनी याच वर्षीपासून घ्यायचं काम करणार. कारण मला असं वाटतं की आम्ही आमच्या कारकिर्दीत जर एमपीएससी युपीएससी मुलांना प्रेरित करू शकलो आणि मुलांना तो अभ्यासक्रम आणू शकलो, एखादा तुम्हाला गाईड घ्यावा लागतो पुढे पाठी जात असताना, तुम्हाला वेगवेगळ्या लोकांना भेटावं लागतात, तुम्हाला प्रॅक्टिकली रस्त्यावर उतरावं लागतं. स्पेसिफिक लोक तर दहा दहा दिवस स्वतःला एका रूममध्ये लॉक करून पूर्णतः डेडिकेटेड होऊन त्याच्यावर काम करतात, तर त्यांना ते गायडन्स मिळणं त्यांची मानसिकता कशी पुढे नेणं ह्याच्यावर साहेब आम्ही शंभर टक्के भर देऊ आणि एमपीएससी युपीएससी साठी सुद्धा आम्ही काम करू, हा माझा तुम्हाला शब्द आहे सर.
या संस्थेशी संबंधित प्रत्येक जण आपला इंटरव्ह्यू बघतोय, तर या सगळ्यांना आता तुम्ही अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर काय काय संदेश द्याल?
मी सर एवढा संदेश देईन की एज्युकेशन सेक्टर हा खूप महत्वाचा सेक्टर आहे आणि मला असं वाटतं इथे काम करत असताना आपल्या मुलांचं भविष्य हे आपल्या हातात आहे. आणि मी अध्यक्ष झाल्यापासनं मला एक बारकाईने गोष्ट बघायला मिळालेली आहे की पेरेंट्सची खूप इच्छा आहे मुलांमध्ये इन्व्हॉल्ड होण्याची आणि कुठेतरी त्यांना अभ्यासात पुढे नेण्याची. पण जे मी स्वतः मास्टर्स आहे, मी बॉम्बे युनिव्हर्सिटीचं ह्युमन रिसोर्समध्ये मास्टर्समध्ये स्पेशलायझेशन केलेलं आहे. माझ्याकडे एम एम एसची डिग्री आहे, मी फर्स्ट क्लास पास आहे बॉम्बे युनिव्हर्सिटीचा. आम्हाला स्वतःला एम बी ए करत असताना तिथे सायकोलॉजी हा सब्जेक्ट होता सर. त्यामुळे सायकोलॉजिकली सुद्धा पेरेंट्सना अवेअर करणं हे मला वाटतं एक अध्यक्ष म्हणून यापुढे माझी जास्ती जबाबदारी राहील, कारण ही शाळा, स्कूल, कॉलेज संस्था हे खूप छान चालू आहे. पण पेरेंट्सची जर मानसिकता आपण बदलू शकतो की मुलांशी आपण कसं वागायला पाहिजे, मुलांना आपण कसं गाईड करायला पाहिजे, त्याला एक स्पेसिफिक इंग्लिशमध्ये पण शब्द आहे पेरेंटिंग, वाईज पेरेंटिंग काय असतं, पालक आदरत पालक हे काय आहे हे आपण सगळं लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
हम्म. पालकत्व, आदर्श पालकत्व.
कारण आपल्याकडे स्पेसिफिकली आपण जर म्हटलं तुम्हाला एका सायकॅट्रिस्टकडे जायचं आहे तर पीपल शाय फ्रॉम it, अरे माका काय गरज आहे असं लोकांचं एक स्पेसिफिक म्हणणं असतं. पण जसं आपल्याला हार्टचा त्रास झाला की आपण हार्टच्या डॉक्टरकडे जातो, पोटाचा त्रास झाला तर आपण गॅस्ट्रोवाल्याकडे जातो, गॅस्ट्रोजेन्सकडे जातो. आपल्याला स्पेसिफिकली हाडांचा त्रास झाला तर आपण हाडांच्या डॉक्टराकडे जातो, दातांचा त्रास झाला तर आपण डेंटिस्टकडे जातो, आणि एखाद्या डिलिव्हरीचं असेल तर आपण गायनॅककडे जातो. तसं मानसिकता जर कुठेतरी आपली वरखाली असेल तर आपल्याला कुठच्याही सायकॅट्रिस्टकडे जायला सुद्धा we should not shy असं मला वाटतं. त्यामुळे या गोष्टीचा टबू तोडून मला असं वाटतं की विविध क्षेत्रातील अशा व्याख्यात लोकांना बोलवून पेरेंट्स समोर सुद्धा हे मांडणं गरजेचं आहे की पेरेंट्सची मानसिकता काय आहे, कारण आपण सगळे हे लर्नर आहोत आणि आयुष्यात शिकत असतो. त्यामुळे आमच्याकडे सुद्धा या जिल्ह्यात अशी महान व्यक्ती आहे ज्यांच्याकडे आपण जाऊ शकत नाही ॲज अ सायकॅट्रिस्ट बघतो, पण ते जर अशा ठिकाणी येऊन आम्ही त्यांना पेरेंट्स समोर बोलायला लावू शकतो, ह्या गोष्टी माझं करण्याचा खूप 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 इच्छा आहे. कारण मानसिकता जर बदलली तरच आपण ग्रासरूट लेवलला काहीतरी एज्युकेशनसाठी करू शकतो, नाहीतर मला नाही वाटत आपल्याला एज्युकेशन सेक्टरला बदलायला खूप वेळ लागेल.
पण दहावी बारावी नंतर गळतीचं प्रमाण जास्त आहे.
शंभर टक्के सर, कारण ह्याच्या मागचं कारणच हे आहे, कारण पर कॅपिटा इन्कम आजही आपली कमी आहे.
हम्म.
आज मुलांना बारावी नंतर चाळीस टक्के मुलांना जॉब करायला जावं लागतं, कारण त्याच्या आई वडिलांना एक तर तेवढी इन्कम असते, ते घरात शेती करत असतात, तेवढी इन्कम नसते.
त्यामुळे तो कुठेतरी I T I करतो, तो कुठेतरी गोवा असल्यामुळे फटकरून जॉबला जातो. पण ह्या सगळ्यामुळे कधी तो ज्याच्यामध्ये एज्युकेशनचं नॉलेज असतं, घ्यायची इच्छा असते, तो पोचूच शकत नाही. लक्षात घ्या. म्हणजे आम्ही सायकोलॉजिकल काम करताना आम्ही तुम्हाला दरवेळी आम्ही पेरेंट्सना सांगत असतो की एखादा मुलगा क्रेयॉन घेऊन जेव्हा आपण भिंतीवर काहीतरी रंगवतो तेव्हा आपण त्याला ताबडतोब सांगतो, बेटा असं नाही करायचं, हे तुझं घर आहे, तू इथे हे रंग मारलेला आहे, तुझी भिंत तू खराब केली तर कसं होणार? पेरेंट काय बघतो, माझं घर खराब होता नाही. पण जेव्हा तुम्ही हे बोलत असतात तेव्हा तुम्ही त्याच्यातला कलाकार, एक पेंटर मारत असतात, लक्षात घ्या.
बरोबर.
त्याला असं वाटतं, ओ शिट, मी इथे नाही करू शकत आता, कारण माझ्या पेरेंट्सनी सांगितलं. सो काय बोलायला पाहिजे, कितपत बोलायला पाहिजे, त्यांना काय मोकळीक द्यायला पाहिजे, हे सायकोलॉजिकल जेव्हा आपण बदल आणू तेव्हा मला वाटतं शंभर टक्के आपण पुढच्या दहा वर्षांत का होईना पण तिथून पुढचं मुलांना बघण्याचा दृष्टिकोन. आणि आपल्याकडे गोवा आहे सर जवळ, आपल्याकडे चार लेन रस्ते झाले आहेत, मुंबई आज सहा सात तासावर येणार आहे, रत्नागिरी सारखं एज्युकेशनचं हब आपल्या जवळ आहे. मला नाही वाटत कुठेही सावंतवाडी कोणत्याही गोष्टी आज कमी आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्यांच्या गायडन्सने आपण हे शंभर टक्के करणार, एवढं नक्कीच आहे, ते पण करणार.
निश्चितच या सगळ्या वाटचालीत Hello Sindhudurg तुमच्या सोबत असेल.
येस
आपण आज खूप वेळ दिलात आणि खूप चांगल्या चर्चा आपली झाली, मुलाखत झाली, त्याबद्दल मी चॅनलतर्फे तुमचा आभार मानतो.
येस, thank you sir.
धन्यवाद.
आपलं चॅनल हे नेहमी महाराष्ट्रातलं, सिंधुदुर्गातलं एक अग्रस्तर असं चॅनल राहिलंय. तुमच्या सर्व व्ह्युअर्सना माझ्या शुभेच्छा आणि नवरात्रीच्या पण तुम्हा सर्वांना शुभेच्छा.